अहो लय भारी, लय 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 भारी.
सासूबाई आहेत. काय करतात दादा आमचे?
इलेक्ट्रिशियन काम करतो.
इलेक्ट्रिक 440चा करंट डायरेक्ट. बरं, भांडणं होतं नको रे, हे नाही साऊंडवाल्याला काय डाऊट येतो, हे हाय हा नको देऊ टोन ट्रूवाला. हा साहेब काय करतात म्हणजे इलेक्ट्रिशियन आहेत. ओके, भांडणं होतात का?
रोज होता.
माघार कोण घेतं?
ते घेतात.
ज्याकडे 440च्या करंटची वायर आहे त्या माणसाने वायर दाखवाय नाही का यांना? चेक करा म्हणून.
त्यांची वायर माझ्या हातात आहे ना.
रे देवा, काय खरं नाही रे देवा. बिचारा वडाच्या झाडाला उलट्या फेऱ्या मारेल तर जाऊ का असं म्हणून राहील तर
जातच नाही मी वड पूजेला.
जातच नाही. हा, मग ते
ते पण नाही जात.
त्यांना नको आहे का?
एवढा जन्म बरं आहे, पुढच्या जन्मात मी वेगळं.
हा, पुढच्या जन्मात. अरे देवा, वही टाळी जरा, टाळी घ्या. अरे देवा, I I I I I. आपली मतं मिळतात असं वाटते मला भांडणाच्या बाबतीमध्ये. बरं, मग कधी झाले म्हणजे लग्न?
माझं 2014मध्ये लग्न.
प्रगती?
प्रगती नाही काही याचं. प्रगती म्हणता का मुलांना? काय प्रगती म्हण
बरं, ते तर आहे का नाही प्रगती?
नाही, ती प्रगती नाही, ते Enjoye.
हा, मग ते काय? उठाले जाऊंगा तुझे मैं डोली में. चष्मा वाले का उठले होते? त्यांना पंच एवढा बसला ते जागेवरच उभं राहिले. रस्तीच्या पुढं मळ्यात म्हणजे कळलं? तळ्यात पुढं, मळ्यात चुकलं की समोरच्या खळ्यात. ओके, आलं ना लक्षात? हा, केळीस पान वाढले, समजलं ना? तळ्यात पुढं, मळ्यात माग, दोन्ही एकदाच टाकायचे, मागं पुढं नाही. हा हा, तळ्यात पुढे, मळ्यात माग.
तळ्यात पुढे.
तळ्यात नाही हो, तळ्यात. हा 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 हा, नाही, तळ्यात पुढे, मळ्यात मागे. रेडी? करू सुरुवात? रेडी? तळ्यात वा. पांढरी साडी, बाई बाई बाई, अंगणवाडीचे अध्यक्ष. काय झालं? या, असू दे असू दे, पहिला डाव भूताचा असते, तुम्हाला जमेल ना? पण एक कोणत्या फळी खाली जाऊन बसा रे, फळ्याची गॅरंटी नाही. हा, रेडी? मळ्यात बरोबर आले सगळे? हा, तळ्यात. त्यांनी उडी अशी मारली, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई. दोन्ही पुढे एकदाच टाकायचे, मागे पुढे नाही. रेडी? हा, मळ्यात, तळ्यात, त्या खाली सोडा, कसं दिसतंय?
नका धरू, लय घाण वाटतंय ते. काय नाही धरलं, नका धरू, तसं चांगलं नाही दिसत. म्हणून मी बोलत राहत, 10च्या आतले बोललो होतो. असं एवढं झाल्यावर कसं जमल बरं? हा ना, असू नका उगा वहिनी, वाट्यावर टेबल आणि टेबलावर चहा. हा रेडी? हा मळ्यात बरोबर, तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात हे नाही बरोबर. 1 2 इथनं रस्ता आहे. सोनमण्याची सुनबाई. हा गेल्या गेल्या हो गेल्या. हा हे तळ्यात आहे. कोणाला आउट नका करू, थांबा जरा थोडं. रेडी? तळ्यात बरोबर ना वहिनी? मळ्यात बरोबर, तळ्यात. आता यांचा कार्यक्रम आहे बरं का. रेडी? तळ्यात घ्या बसून. गेल्या ना त्या, ह्या पण गेल्या. ये तुम्ही वाटलं सासू. हा अजून कोण गेलं? कळलं नाही का तुम्हाला? बरं सगळ्या मागे या बरं एकदा. हा नीट लक्ष द्या आवाजाकडे. या, मी जर डबल बोललो तुम्ही तिकडे तिकडेच थांबायचं. डबल बोललो पुढे यायचं नाही, मागं नाही जायचं. रेडी? तळ्यात बरोबर ना वहिनी? मळ्यात मळ्यात या कडकडनी. यस,
नंबर लावता का डायरेक्ट? माझाच नंबर लावता.
वर नाही लावत, खालीच लावणार आहे. रेडी? तळ्यात. बरं तुमचं कसं लग्न झालं म्हटलंय?
अरेंज मॅरेज.
आणि त्यांचं पण अरेंज मॅरेज झालं.
त्यांचं बी अरेंज मॅरेज.
किती वर्ष झाली?
14 वर्ष.
काय प्रगती?
एक मुलगा एक मुलगी.
प्रतिभाताई यांना विचारलं 14 वर्षाची काय प्रगती, हे म्हणून राहिला एक मुलगा आणि एक मुलगी. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
हा तुम्ही शुभेच्छा द्या. लेकरं कोणी सांभाळायची? गावाचा वगैरे प्रगती वेगळं सांगा. बरं प्रगती काय? प्रगती काय? हा प्रगती काय सांगा ना.
पहिले तुम्ही मला
हा
प्रगती तीच आहे. हां,
ते तरी मी खुश झाले प्रगती वाढल्यावर. चला बरं भांडण हा तड्यात नाही ते मड्यात आहे, हे तड्यात आहे ते मड्यात आहे.
तड्यात आहे. कन्फ्यूज ना करू बरं.
नाही तुमची शपथ नाही कन्फ्यूज करणार.
आणि मड्यात आहे.
त्या बाबानं हे 2-4 लाख घालून मला लाख रुपये देऊन आणले. मी खरं सांगतो, हे तड्यात आहे आणि हे मड्यात आहे.
मला हरवासाठी इथं उभे राहिले तुम्ही.
तुमची माझी दुश्मनी आहे.
हा का तो तुमच्या दारात पाणी जातं माझ्या घरातलं, काय संबंध आहे? हा ना, का माझ्या बायकोन साखर घेतली दिली नाही तुम्हाला? प्रॉब्लेम काय तुमचा?
तड्यात आहे ते मोड्यात.
ते मरू द्या, पण प्रॉब्लेम काय तुमचा? आपलं काय भांडण आहे का तुम्हाला हरवायचं हरवायचं मानता? तळ्यात कुठे आहे?
हे तड्यात आहे ते मड्यात आहे.
हा, तुम्ही कुठे आहे?
मी तड्यात आहे.
तळ्यात नाही आहे तुम्ही, तुम्ही स्टेजवर आहे.
स्टेजवर आहे ना, पण आता खेळात आहे ना म्हणून म्हणते.
साहेब करतात. अच्छा, आपण खेड्यात आहे. हा बरं, वाड्यात कोण आहे मग? अरे देवा, हा सासूबाई आहेत.
वाड्यात सासूबाई सासू
काय करतात दादा आमचे?
इलेक्ट्रिशियन काम करतो.
इलेक्ट्रिक 440चा करंट डायरेक्ट. बरं, भांडणं होतं नको रे, हे नाही साऊंडवर काय डाऊट येतो, हे हाय हा नको देऊ टोन ट्रुवाला. हा, साहेब काय करतात म्हणजे इलेक्ट्रिशियन आहेत. ओके, भांडणं होतात का?
रोज होता.
माघार कोण घेतं?
ते घेतात.
ज्याकडे 440च्या करंटची वायर आहे त्या माणसाने वायर दाखवाय नाही का यांना? चेक करा म्हणून.
त्यांची वायर माझ्या हातात आहे ना.
अरे देवा, काय खरं नाही रे देवा. बिचारा वडाच्या झाडाला उलट्या फेऱ्या मारायला तर जाऊ ना, असं म्हणून राहील तर
जातच नाही मी वड पूजायला, ते पण नाही जात.
जातच नाही. हा, मग ते त्यांना नको आहे का?
एवढा जन्म बरं आहे, पुढच्या जन्मात ते वेगळं.
हा, पुढच्या जन्मात. अरे देवा, टाळी जरा, टाळी घ्या. अरे देवा, I I I I. आपली मतं मिळतात असं वाटते मला भांडणाच्या बाबतीमध्ये. बरं, मग जर समजा त्यांच्याशी भांडणं झाली तर माघार कोण घेतं? तेच तेच घेतात माघार.
तेच घेतात
मग तुमचं प्रेम त्यांच्यावर आहे का त्यांचं तुमच्यावर आहे?
दोघांचं एकमेकांचं.
आणि मग मुलांवर कोणाचं आहे?
मुलांवर आमचं दोघांचं
दोघांचं आहे, बरोबर ना? प्रगतीवरती. ओके, समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळलं फ्रीज, तर काय करणार?
आहे. माझ्याकडे फ्रीज.
आहे का? समजा वॉशिंग मशीन नाही आहे का?
हां, वॉशिंग मशीन नाही, हाताने कपडे धुवा.
हाताने का? त्या वॉशिंग मशीन बरोबर निरमा सुद्धा आणलेलं आहे हर्षल बोलून 20 किलो.
मग तुम्ही आता जिंकवाच मला.
बरं, पहिला फोन कोणाला करणार तुम्ही जिंकल्यावर?
ऐका ना, तुम्ही जर मला जिंकवलं ना तर वरचा निरमा तुम्हाला.
वरचा निरमा मी काय कापडे धुत फिरू का 40 गावात? ए आहे का कपडे धुवायचे? अवघड सत्यनारायण आहे बाबा. ऐका, जर समजा तुम्हाला वॉशिंग मशीन मिळाली तर पहिला फोन कोणाला करणार?
माहेरी.
नवऱ्याला का नको? मशीन तिकडे पाठवायची, त्यांना का फोन नको?
नाही, माझ्याजवळच राहील. आनंद.
मग यांना केल्याचा आनंद नाही का? मिलिंदला केल्याचा? कुठे आहे? समोर आहे. दादा खरंच सांगतो, हातवर करा बरं. वा, तरी बी हातवर केला. अरे इथून पाया पडून तुमचे आभार मानतो. कसं सांभाळलं तुम्ही आमच्या वहिनीला, खरंच न जाता दत्ताच देवळ आहे ना ते, कुठलं देवळ आहे ते? महादेवाचं. पाया पडून जा, भंडारा बिंडारा लावते भस्म लावून जावा कुंभमेळ्यात तुम्ही, हे काय मेळ बसत नाही तुमचा.
असं नका सांगू,
मग मग कुठं जायचं त्यांनी?
ते पहिले सोडावर बसले मला.
आयो ए देवा परमेश्वरा, कसं करावं खरंच. बेजड 50% आरक्षण नाही तुम्हाला, तुम्ही काही म्हणू शकता आहे का? चला असू द्या माऊली, तुम्हा दोघांचा संसार फुलो फुलो, दोन चार वॉशिंग मशीन मिळो, अजून दोन चार प्रगती हो तुमची. नको नको झालं.
झालं,
बोला कुंडलिक वरदे हरी विठ्ठल. झालं, कीर्तन संपेल यांचं म्हणजे. बरं, तुम्हाला दोन चार वॉशिंग मशीन मिळो, दोघात चांगलं प्रेम राहो, दोघं असं अमेरिकेला गिमेरिकेला फिरून यावं, एवढ्या शुभेच्छा बस.
मी अजून मुंबईला गेली नाही,
मुंबईला हा भाऊ, तुम्हाला शपथ आहे बरं माझी.
एकच वेळेस नेलं होतं.
एकदा तर नेलं होतं ना, मग
आपण थोडंसंच फिरवलं ना घरी आलं.
मग कुठं न्यायचं तुम्हाला त्यांनी?
आता बाहेर कुठंतरी दिल्ली किंवा अमेरिका असं
मग अमेरिका जवळ आहे की?
रस्ता माहीत नाही ना,
रस्त्याने घेऊन जाऊ त्यांना अमेरिकेला बरं. डेंजर. टू व्हीलर जाऊ नये, काय अडचण नाही, 2-3 दिवसात पोहोचतो.
पेट्रोल महाग झालं,
ताई, तुमच्या मतदारसंघात असे माणसं आहेत बाबा. वा वा माऊली, पाया पुन्हा पडतो जाताना बरं.
नका पुढे.
ते घड्याळ चालू
हा चालू, परत टाईम नका विचारू ना, ती मागं पडतं ना.
ते मागे पडतं. तिने शेजारीला टाइम दाखवला चेक कर म्हणून, ते म्हणते बंदच आहे. अवघड आहे देवा.
नाही ते
त्यांना दिसलं ना? वा वा, आता रेडी, तुमचा कार्यक्रम झाला आता रेडी. मळ्यात
उभी ना तिथे तड आहे नाही मळे. नवीन सांगा, असं कन्फ्युज नाही करायचं माणसाला.
हो मेशोवाले सांगा त्यांना.
नाही. एक चान्स अजून
चलो रेडी. तळ्यात बरं या, असू दे, जाऊ द्या. बिचारे लय बोलली बोलकी आहे, चांगल्या स्वभावाचे माय माऊली, माझ्या बहिणीसारखे, आनंदात राहा. रेडी. मळ्यात तळ्यात. आता हे सांगितले तरी तुम्ही आउट होते बघायचं. मळ्यात तळ्यात. अरे तुम्ही कायला आले रे राजा? निवडताना ते निवडणाऱ्याने चुकीचं, तुम्हाला नाही जमणार माऊली, बसून घ्या. गुडघ्याचे तुम्ही थांबाव माय, तुम्ही बसाव. ज्याच्या गुडघ्याचे प्रॉब्लेम त्यांना नाही घ्यायचं ह्या गेम मध्ये रे. ते बिचारे जाताना ते झेंडू बॉम्ब महाग झालाय.
त्यांना घेतलं.
नाही असू द्या ना. रेडी. अगं तुम्हाला सांगतो, हे तळ्यात हे मळ्यात तरी तुम्ही आउट होता. मळ्यात बरोबर. वहिनी प्लीज उड्या मारा तर बसून घ्या, खेळायचंय. तळ्यात रेडी. मळ्यात तळ्यात तळ्यात.
हात धुवून लागले होते माझ्या मागे.
हात धुतलाच नाही, चहा कॉफी पिलून आलो.
मी ते निरमा द्यायचं बोली केली आणि त्याच्याने हात धुतले तुम्ही.
हा ए या वहिनींना एक बक्षीस देऊया आपण. या जोरदार दत्ता सर, जोरदार टाळ्या ह्यांना माझ्याकडून एक बक्षीस. हा, ठीक आहे.
साडी बिडी दिली
तुम्हाला काय वाटलं होतं?
म्हटलं काहीतरी मोठं असं.
मोठं आहे किती, अजून किती मोठं पाहिजे?
मी हाताने कुठून घेतली असं.
ते बाबा कुठून नको म्हणजे झालं. उद्या घरी सुखी राहा.
मी अजून येईन रिटर्न.
या या या, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. हा वा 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 वा, खुश दादा सांभाळता राव तुम्ही. खरंच मिठी मारून रडू वाटायला लागले तुम्हाला. काय करू, मला भेटून जावा. वा वा, या या. हा थांबा, ह्यांचं थोडं वेळ घेऊ जरा अजून थांबा. हा या सरका, या दोघी तिघी घालून झालं का हळदी कुंकाचा कार्यक्रम रेडी? तळ्यात चल रेडी, मळ्यात मळ्यात एक दोन बसून घ्या. चला सरका इकडं. हा वहिनी तळ्यात कुठं आहे?
पुढे
मळ्यात मागे. काय करता तुम्ही?
तळ्यात म्हटलं की पुढे उडी मारायची, मळ्यात
आता माझ्या आई तुम्ही काय करता?
उडी मारतोय.
कसं करू? त्या आजीला गाडी चावी दे, पार्सल आणले का बघते मी, उगाच जीवाला ताण नको. रेडी तळ्यात बरोबर ना? तुम्ही काय करता?
मी घरी
हा मग शेजारी विचारलं काय? इकडं बघून इकडं. हा काय करता?
घरातले काम करते,
आणि बाहेरची कामं कोण करतं?
मीच करते.
आणि ते काय करतात?
आमचं कपड्यांचं दुकान आहे.
बरं बरं, आमचं पण होम मिनिस्टर आहे. रेडी तळ्या, रेडी मळ्या मळ्या गेले ते. हा रेडी तळ्या तळ्या या कपड्याच्या दुकानावर. कुठं जीवाला ताण घेत बसता? वहिनी तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर काय करणार?
घरी घेऊन जाईन.
दुसरं काही काय नेणार आहेत का? बरं आनंद म्हणून कुणाला पहिला फोन करणार?
मिस्टरांना.
टेम्पो घेऊन या भाड्यानं, है ना?
जवळच आहे तर घर जवळच आहे.
हा का रेडी तळ्या, हा हा रेडी मळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. घरी हे गेलं की गेले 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 गेले. वहिनी नका वजन कमी करू, आजच्या आज होईल नाही तर. हा वहिनी तुमचं कसं झालं?
काय
सत्यनारायण नाही विचारलं, लग्न कसं झालं विचारलं.
लग्न जसं झालं तसं झालं.
तसं नाही, अरेंज मॅरेज झालं, लव्ह मॅरेज झालं, कसं झालं?
मॅरेज झालं आमचं, अरेंज मॅरेज झालं.
कोण आलं पहिलं बघायला? पहिलं पाहायला?
ते चालू होते.
हां, काय म्हणले?
आता काय सांगायच्या गोष्टी इथं.
मग का मेसेज करता? आता काय म्हणले? होय नाही का पसंती नाही पसंती काय म्हटले काय?
जाऊ दे आता, घरी जाऊन मी मार खाईल.
पण कोण
डेंजर आहेत म्हणून मी बारीक आहे.
ते डेंजर आहेत म्हणून तुम्ही बारीक आहेत. बरं, भांडणं झालं माघार कोण घेतं?
तेच घेतो ना.
तेच घेताय म्हणे. बरं, कधी झाले म्हणजे लग्न?
माझं 2014मध्ये लग्न.
प्रगती?
प्रगती नाही काही याचं. प्रगती म्हणता का? मुलांना काय प्रगती म्हण
बरं, ते तर आहे की नाही प्रगती?
नाही, ती प्रगती नाही, ते Enjoye.
हा, मग ते काय?
उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में. चष्मा वाले का उठले होते? त्यांना पंचच एवढा बसला ते जागेवरच उभं राहिले. I I I I. काय झालं लाईट वाले, करंट बसला का? लाईव्ह करणार. बरं, ओके. हा, ऐका, ते करतात तर इकडे हो, Enjoye वाले इकडे या. बरं, ते करतात तरी काय, ते काय करतात?
ते प्लॅस्टिक विकतात,
प्लास्टिक विकतात? कसलं
हर एक माल विकतात.
म्हणजे नाही समजलं मला.
प्लास्टिक असताना ते विकतात.
हा, हर एक मला 10 रुपये 10 रुपये ते ते. अच्छा, ते गाडी येते ते का? बरं बरं. आणि तुम्ही
मी घरीच राहते.
मुलं वगैरे किती आहेत?
2 मुलं आहेत, शाळेत जातात.
काय करतात ते? बरं, आणि तुम्ही?
घरीच राहते ना हो.
तुम्हाला बक्षीस द्या, तुम्हाला हिंदीत सांगायचं हे सगळं. यांना डाय मी शपथ घेऊन सांगतो, पैठणी द्या, पण हिंदीत सांगायचं सगळं.
मला
हे काय करतात हिंदीत? वो क्या करते हैं?
वो माल बेचते.
हा हा
मैंने माल बोला, प्लास्टिक का माल.
हा, बरं, कसला माल? हाँ, वो कैसा कैसा रहता है वो?
10 रुपये हर एक माल, 10 रुपये 10 रुपये.
ऐसा भेजते, बरोबर. हा
हाँ हाँ, प्रगती तुम्हारी?
काहीच नाही केले असं.
आणि दोन मुलं आहे ना.
ती का प्रगती का हो?
वो हिंदी में बताने का है.
ती काय वो क्या प्रगति है क्या?
हाँ, क्या है फिर?
वो नहीं बोलने वाली अभी.
ऐसा घूम फिर के फिर वो चौक में आ गया था. जाऊ दे, बिचारी हुशार आहे माय माऊली, माझ्या बहिणीसारखी आहे.
छान वाटलं तुमच्याशी बोलून. रेडी? तळ्यात घ्या बसून.
ह्या दोन कुठे यायला लागले सेलमध्ये? हर एक माल 10 रुपये म्हणतात त्या.
गेले ना?
नाही नाही, गेले नाही. पाय नाही गेलाय माझा, पाय नाही गेलाय.
हा, इकडे इकडे इकडे. हा हा, काय झालं?
दोरीच्या मागे पाय नाही गेलाय माझा.
मग कोण गेलं तर?
कोणीच नाही.
हा हो, वट्यावर तांब्या. हा रेडी. हा मळ्यात, हा तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. नाही, हात सोडा, हे तुम्हाला घेऊन जातील ना, हात नका धरू. हा रेडी. मळ्यात, तळ्यात. बरं वहिनी, तुमचं कसं झालं?
माझा ऑरेंज मॅरेज झालं.
मॅरेज झालं. कुठल्या गावचे तुम्ही?
मुक्ताईनगर. मुक्ताईनगर.
आणि साहेब?
साहेब जामनेर.
जामनेर. मग इथं कसे आले?
सर्व्हिसला येते.
काय करता?
सरकारी दवाखान्यात अकाउंटंट.
बर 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 बर. भांडणं
होता.
होताना कधी मध्ये होतं ना?
हा.
रेडी. तळ्यात या.
नाही, असं नाही चालणार, तुम्ही कन्फ्युजन करता माझं.
बरं रेडी. मळ्यात,
तुम्ही बघू नका असं.
मळ्यात. बरं असं हो का, इकडे बघा. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. रेडी. तळ्यात म्हणा की.
नाही.
हा रेडी. मळ्यात, तळ्यात. रेडी. तळ्यात या. केळीचं पान टुरू टुरू. वहिनी ऐसा रिकामा मत जाओ,
उसको साथ में लेके जाओ.
उसको साथ में लेके जाऊं, क्या करूं?
अरे उसको खाला पिला बारीक हो गई वो.
उसके भी पति बच्चे हैं घर पे.
नहीं, उसका लगन नहीं होया.
हो जाए ले, हो जाए ले, हो जाए ले उनकी शादी में.
क्या है? नहीं, कधी लगन हो गया? नहीं होय ना तुम्हाला?
हो गए.
म्हणलं ओ फाउंडेशन ऐसाच कुंकू लगायला उधर, भूमिपूजन नहीं हुआ उनका अभी तक.
मैं ऐसा नहीं, पूजन हो गया उनका.
हो गया क्या? हे ह्यांना एक बक्षीस द्या आणि तुझं घर पण सोडायला त्यांना जा, बक्षीस दे बाळा. वहिनी एन्जॉयमेंट काळजी करो तुम तुम्हाला.
आईच्या गावात कसलं हसलो माहितीये का मी?
हा फोटो
अरे तू कुठे तिथे आमदार ताई अगं हे मसे आमदार ताईचं हसतं ते की तू फोटो काढायला लागली तिथं ताई पैसे नेऊन द्या की फोटो काढून. आयला भारीच कलाकार आहे. इथंच उभारलं असं करू होता. आईच्या गावात तुझा काही संबंध आहे, फक्त द्यायचं तिथं नेऊन तिथं फोटो काढते तेच वाटून राहिली.
रेडी. हा मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. तुम्हाला पाडून दाखवतो तुम्हाला. हा तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. रेडी. ए बाई हा तळ्यात द्या, बसून घ्या. रेडी. मळ्यात, मळ्यात. हा तळ्यात. रेडी.
तळ्यात रेडी, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. हे तर घसरतंय हो, नाही तर माझाच कार्यक्रम झाला तर उद्या व्हिडिओ माझा पडले. हा ना, भाऊजी पडले. हा, ह्यांचं काय नाव आहे?
ज्योती.
ह्यांचं ज्योती आहे. आणि नितीन कोणाचं आहे?
नवऱ्याचं.
मग ज्योती कोणाचं आहे?
माझं.
रेडी, काय करतात ते?
हॉस्पिटल.
रेडी, तळ्यात, ओके. हा, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, रेडी, मळ्यात, मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या.